लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सतरा जूनच्या भागामध्ये आता सरोज चिडलेली असते आणि सरोज सांगत असते, काय ग मुली, तू दरवेळेला चुकीच्या गोष्टींचं समर्थन कसं करतेस ग? म्हणजे ह्या वेळेला जर चोर पकडला गेला पाहिजे तर तू सांगतेस की आपण आवाहन करूया आणि त्यांनी चोरलेलं परत मागूया. श्रीकांत म्हणतो काही नाही, आपण ना वहिनी म्हणते तेच करूया, सरळ सरळ आपण सगळ्यांची झडती घ्यायला पाहिजे. यावरती मग मात्र सरोज म्हणते, कसं आहे ना, जो माणूस खोटारडा असतो ना तोच नेहमी खोट्याची साथ द्यायला तयार असतो आणि त्यामुळे तू खोटारडी आहेस म्हणून खोट्याची साथ देतेस असं म्हणत त्या आता इकडे म्हणजे सरोज आणि श्रीकांत कलाला टोचून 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 बोलत असतात. तोपर्यंत तिकडे आता पोलीस इन्स्पेक्टर येतात. पोलीस इन्स्पेक्टर आणि आम्हाला चांदेकरांच्या इकडून फोन आला होता, काय घडलंय, काय काय चोरीला गेलंय, सगळ्याची आम्हाला डिटेल्स द्या. यावरती रोहिणी म्हणते, हो हो, आमच्या इथल्या दोन न अंगठ्या चोरीला गेलेल्या आहेत, म्हणजे त्या अंगठ्या आता मी एक्झिबिशनसाठी पाहायला ठेवल्या होत्या आणि त्याच अंगठ्या चोरीला गेलेल्या आहेत असं म्हणत रोहिणी आता अंगठ्यांची आता मात्र सगळ्यांना हे सांगते. यावरती पोलीस म्हणतात, तुम्हाला कोणावरती संशय? आता रोहिणी सांगते, कसं आहे ना, आमच्या इथे आलेले पाहुणे हे सगळे आमच्या तोलामोलाचे आहेत आणि त्याचबरोबर आमच्या इथे असलेला स्टाफ हा आमचा खूप जुना स्टाफ आहे, त्यामुळे मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये तुम्ही कुणाची झडती घ्यावी म्हणून. पोलीस म्हणतात, हे बघा, अंगठी चोरीला गेले म्हणजे आमचं काम आम्हाला करायला पाहिजे, सगळ्यात पहिले तुम्ही आम्हाला सीसीटीव्ही फुटेज दाखवा बरं. सीसीटीव्ही फुटेज दाखवलं की आपल्याला काहीतरी समजेल आणि चोराचा मोटिव्ह काय होता हे सुद्धा कळेल असं म्हणत आता ते सीसीटीव्ही फुटेजची मागणी करतात. मग अद्वैत ताबडतोब इकडे केबिनमध्ये येतो आणि तिकडे असलेले सीसीटीव्ही फुटेज दाखवण्यासाठी पोलिसांना आपला लॅपटॉप काढतो. आतमध्ये आबा, सरोज, श्रीकांत, पोलीस आणि इकडे आता अद्वैत हे पाच जण असतात. ते पाच जण मिळून सगळं सीसीटीव्ही फुटेज आता पाहण्याचा प्रयत्न करत असतात. तोपर्यंत इकडे आता बाकीचे पोलीस सगळ्यांची एक एक करून झडती घेत असतात. त्याच वेळेला रोहिणी मात्र सांगत असते की आमचे नातेवाईक खूप चांगले आहेत, खूप श्रीमंत आहेत, कोणी ते चोरणार नाही. आणि त्याच वेळेला रोहिणी म्हणते, मिस्टर अँड मिसेस खरे आणि काजल, तू जमी जरा बाजूला या. आता बाजूला या म्हटल्यावर ती कला म्हणते, रोहिणी आत्या काय बोलताय तुम्ही, तुम्ही माझ्या आई वडिलांना का बाजूला काढतात? आता तर तुम्ही म्हटलात ना पोलिसांना की नातेवाईक आहेत, सगळे स्टाफ आहे, आणि मग आता माझ्या आई वडिलांना का काढताय? यावरती मग मात्र रोहिणी सांगते, कसं आहे ना, पोलीस पण म्हटले ना की सगळ्यांची झडती घ्यायला पाहिजे, काहीही झालं तरी आता सगळ्यांची झडती होणार म्हणजे होणारच, तुझ्या आई वडिलांची पण होणार, ते कुठे आमच्या तोला मुलाचे आहेत. यावरती कला चिडते आणि हे बघा, माझ्या आई वडिलांवरती उगाचच खोटे आरोप करू नका, ते असलं काही करणार नाहीत. त्यावरती संगीता म्हणते, कले अगं कर नाही त्याला डर कशाला, म्हणजे आपण काही केलेलंच नाहीये तर आपण घाबरायचं कशाला, घेऊ दे ना झडती, होऊ दे ना त्यांचं समाधान, तू नको बरं हाताला त्रास करून घेऊ.
असं म्हणत संगीता उगाचच रोहिणी आणि कला यांच्यामध्ये वाद नको, इथलं वातावरण तापायला नको, आपल्यामुळे कला आणि नैनाला काही प्रॉब्लेम यायला नको म्हणून झडती घ्या असं सांगते आणि इन्स्पेक्टर साहेब घ्या बरं तुम्ही आमची झडती असं म्हणायला लागते. आता या सगळ्यामध्ये नैनाला पण वाईट वाटत असतं. कधी नाही ते नैनाला आपले आई वडील आणि बहीण यांच्याबद्दल वाईट वाटत असतं. तोपर्यंत इकडे एक एक करत सीसीटीव्ही फुटेज पाहिले जात असतात. एक एक करत इकडे बाहेर सगळ्यांची झडती म्हणजे स्टाफची झडती, आलेल्या पाहुण्यांची झडती आणि खऱ्यांची सुद्धा झडती घेतली जाते. कलाला मात्र हे काही आवडत नसतं. सगळ्यात पहिले दिनकरकडे कॉन्स्टेबल येतात आणि बघू असं म्हणत दिनकरचे पॉकेट चेक करतात. त्याच वेळेला दिनकरच्या हातामध्ये असलेली अंगठी सुद्धा ते पाहतात आणि ही अंगठी ही अंगठी कुठची आहे? यावर दिनकर म्हणतो, अहो ही माझ्या लग्नातली अंगठी आहे, माझ्या सासऱ्यांनी मला ही अंगठी दिलेली आहे, असं काय करताय तुम्ही? यावरती कॉन्स्टेबल म्हणतात पावती आहे. तर मात्र आता लगेचच दिनकर म्हणतो, पावती कशी असणार, किती वर्षापूर्वी आमचं लग्न झालं आणि ते पण सासऱ्यांनी अंगठी दिलेली आहे, मला पावती कोण देणार, असं काय बोलताय तुम्ही? मग कॉन्स्टेबल म्हणतात, रोहिणी मॅडम तुम्ही इकडे या बरं, तुमच्या हरवलेल्या अंगठ्यांपैकी यातली कोणती अंगठी आहे का ते चेक करा असं म्हणत रोहिणीला दिनकरच्या हातामधली अंगठी चेक करण्यासाठी बोलवलं जातं. त्यावरती मग मात्र रोहिणी म्हणते आले आले हं, आणि रोहिणी दिनकरच्या हातातली अंगठी निरखून निरखून पाहते आणि नाही नाही ही ती अंगठी नाहीच आहे, म्हणजे आमची अंगठी खूप एक्सक्लुझिव्ह होती, ही किती जुनी अंगठी झालेली आहे, ही कशी अंगठी आम्ही विकायला ठेवू, अशा प्रकारच्या अंगठ्या आम्ही विकायला पण ठेवत नाहीये, आमच्याकडे सगळं एक्सक्लुझिव्ह असतं. त्या जो अंगठ्या गेल्या ना त्या सुद्धा एक्सक्लुझिव्ह होत्या, या त्या अंगठ्या असूच शकत नाही तो, असं म्हणत आता इकडे रोहिणी मुद्दाम यात सुद्धा आता इकडे अपमान करण्याची एक संधी सोडतच नाही. तोपर्यंत इकडे सगळ्यांचीच झडती घेतली जाते, बॅगा चेक केल्या जातात, लेडी कॉन्स्टेबल लेडीजची, जेंट्स कॉन्स्टेबल जेंट्सची, असं सगळ्यांच्या बॅगा चेक करत असताना आतमध्ये मोठा घमासान होतो. इकडे सीसीटीव्ही फुटेज पाहत असताना काजलने धक्का लागून ज्या अंगठ्या पडल्यात त्या अंगठ्या उचलतानाचं सीसीटीव्ही फुटेज दिसतं आणि आता पोलीस म्हणतात कोण आहे ही मुलगी, म्हणजे ह्या मुलीवरती तुमचा संशय आहे का? आणि तोपर्यंत तिकडे कला आलेली असते. कला तिकडे येऊन उभी राहते आणि नेमकी ती पण हे सीसीटीव्ही फुटेज पाहते. सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. काजलच्या हातून धक्का लागून त्या अंगठ्या खाली पडल्यात. त्या पडलेल्या अंगठ्या काजल उचलतीये पण परत त्या ट्रे मध्ये ठेवतीये, हे सीसीटीव्ही फुटेजमध्ये काही दिसत नसतं. आणि आता श्रीकांत म्हणतो, हो हो ही काजल खरी, ही नक्कीच चोरी करू शकते. इन्स्पेक्टर साहेब आमचा हिच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे की ही चोरी करू शकते, कारण ना हिला ना खोटारडेपणाची सवयच आहे. आत्ताच्या आत्ता तुम्ही हिला अटक करा, कारण ना आम्ही हिच्या विरुद्ध कंप्लेंट करतोय. यावरती कला म्हणते, काय बोलताय तुम्ही, माझी काजल असं काही करूच शकत नाहीये, अहो तिच्यावरती माझ्या आई वडिलांचे संस्कार आहेत. यावरती पोलीस म्हणतात, हे बघा इथे सीसीटीव्ही फुटेज आपल्याला जे सापडले ना त्याचप्रमाणे आपल्याला सगळं करावं लागणार आहे पुढची कारवाई.
कला म्हणते, बघा माझी काजू खूप खरी आहे, म्हणजेच खरं सांगू का तर नेहमी तिला सत्याची चाड असते आणि या सगळ्यामध्ये कुठे काही अन्याय घडत असेल, कुठे कोण कोणी दुखवत असेल किंवा कुणा बाबतीत काही चुकीचं होत असेल तर ती पहिली आहे तिथे जाऊन उभी राहते, त्यांच्या विरुद्ध लढते आणि ती हे असं काही करणार नाही हो. इन्स्पेक्टर साहेब काहीतरी गडबड आहे, तुमचा खूपच मोठा गैरसमज होतोय. यावरती मग मात्र रोहिणी श्रीकांत ऐकायला काही तयार नसतात. चला बाहेर जाऊन सगळ्यांची झडती चालली आहे ना तिकडे झडती घेऊया असं म्हणत काजलची झडती घेण्यासाठी सगळे बाहेर येतात. तोपर्यंत काजलची झडती चालूच असते. आता कॉन्स्टेबल तिला कॅप काढायला सांगतात, कॅप काढा. काजल म्हणते काय आहे सगळं फालतूपणा. यावरती रोहिणी म्हणते बघ फालतूपणा बिलतूपणा काही नाही, तुझ्या आता काय जे आहे ते खरं आलंच पाहिजे असं म्हणत ती आता कॅप काढते. काजलला खूप वाईट वाटत असतं. तोपर्यंत इकडे आता कॉन्स्टेबल आणि सगळेजण सीसीटीव्ही फुटेज बघून बाहेर येतात. काजल म्हणते आम्ही काही नाही केलेलं आहे, आपण काय नाही केलं तरी सुद्धा तुम्ही असं काय करताय. पोलीस म्हणतात नीट झडती घ्या यांची, झडतीमध्ये सगळं काही नीट कळेल, आम्ही सगळं फुटेज पाहिलंय ना. यावरती कला हात जोडून म्हणते प्लीज मी सांगते ते ऐका, माझी काजू असं काही करणार नाहीये, तिच्यावरती खूप आई वडिलांचे चांगले संस्कार आहेत, प्लीज आमच्या आबरूचे असे धिंडवडे काढू नका असं म्हणत कला आता सगळ्यांना सगळ्यांना विनंती करत असते. त्यावेळेला आबा म्हणतात खरंच इन्स्पेक्टर साहेब काहीतरी गडबड झालेली दिसते, म्हणजे काजल आमच्या दोन सुनेंची बहीण आहे आणि ती असं काही करेल असं आम्हाला वाटत नाही. आबा मात्र काजलची बाजू घेतात, पण सरोज सांगते पण आपण सीसीटीव्ही फुटेज बघितले ना आबा. पोलीस सरोज सांगते हे बघा तुम्ही एक काम करा, सीसीटीव्ही फुटेज प्रमाणे तुम्हाला जी झडती घ्यायची आहे ती झडती घ्या. पोलीस म्हणतात हो पण आता झडती तर झालेली आहे, म्हणजे सीसीटीव्ही फुटेजमध्ये तिने अंगठ्या उचललेल्या दिसत आहेत पण अजूनही तिच्याकडे अंगठ्या सापडलेल्याच नाहीयेत ना, मग आपण कसं म्हणू शकतो की तिने चोरी केले म्हणून. आता सोहमला खूप वाईट वाटतं. त्यावरती आता मात्र सोहम म्हणतो मला असं वाटतंय की त्या अंगठ्यानं इकडे तिकडे कुठेतरी पडलेल्या असतील, म्हणजे त्या अंगठ्या काजल घेणं शक्य नाही, मी काजलला चांगलंच ओळखतो, काजल खूप एक स्वाभिमानी मुलगी आहे आणि ती कधीच खोट्याची साथ देणार नाही. आपण एक काम करूया की इकडे तिकडे पडलेल्या सगळ्या अंगठ्या पुन्हा पुन्हा बघूया का, म्हणजे इकडे तिकडे चेक करूया का कुठे टेबलाखाली किंवा अशा कुठे गेल्या असतील. मग मात्र श्रीकांत चिडतो आणि खबरदार सोहम, तुला काय वाटतं चित्र काढण्यासारख्या अख्ख्या आयुष्यातल्या गोष्टी असतात का? चित्रामध्ये सगळं जितकं सुंदर दिसतं ना तितकं सुंदर जग नसतं, आणि एक लक्षात घे या सगळ्यामध्ये कुणाचीही बाजू घ्यायची तुला गरज नाहीये असं म्हणत श्रीकांत त्याच्यावर चिडतो. तोपर्यंत रोहिणी म्हणते इन्स्पेक्टर साहेब अजून काय पुरावा पाहिजे तुम्हाला, म्हणजे सीसीटीव्ही फुटेजमध्ये ती अंगठ्या उचलताना दिसले ना, अजून काय पुरावा पाहिजे. यावरती आता मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणतात पण झडतीमध्ये काही सापडलेलं तर नाहीये ना.
यावरती रोहिणी सांगते, झडती नीट तुम्ही घेतलीतच कुठे, नीट झडती घेतलीत ना तरच तुम्हाला कळेल की त्याच्यामध्ये काही सापडतंय का, काही नाही सापडत का. त्यावरती मग मात्र काजू म्हणते, आपण काहीच नाही केलेलं आहे. नाही ना ताई, कसला सीसीटीव्ही, काय मला खरंच काही कळतच नाहीये, काय झालंय, आपण काही केलेलं नाहीये. यावरती आता मात्र हात जोडत संगीता म्हणते, खरंच माझ्या काजूने काही नाही केलेलं आहे हो, माझ्या काजूवरती माझा माझे संस्कार आहेत, खरंच तिने काही नाही केलेलं आहे. तुम्ही एकदा नीट सगळं चेक करा ना, इकडेच कुठेतरी अंगठ्या पडल्या असतील. सोहम पुन्हा बोलायला लागतो की खरंच काजू असं करणं शक्यच नाहीये. पुन्हा श्रीकांत आणि त्याच्यामध्ये जोरदार भांडणं होतात, तू कुणाची बाजू घेऊ नकोस, कुणाचीही बाजू घेऊन कुणालाही प्रोटेक्ट करण्याची तुला काही गरज नाहीये, असं म्हणत श्रीकांत जोरदार ओरडतो आणि रोहिणीला हेच हवं असतं. म्हणजे आता सोहम आणि श्रीकांत मधली जोरदार भांडणं बघून रोहिणी एन्जॉय करत असते. त्यावरती मग मात्र कला सांगत असते, हे बघा मला असं वाटतंय आपण तिच्यावरती संशय घेण्याआधी आजूबाजूला कुठे काय पडलंय का हे पाहूया. यावरती मग मात्र इकडे आता लगेचच रोहिणी म्हणते, काही गरज नाहीये. सरोज सुद्धा बोलायला लागते की या सगळ्यामध्ये तुम्ही सगळे सामील असण्याची पण शक्यता आहे, असं म्हणत ती आता काजू आणि इकडे नैना यांच्यावरती आरोप घेते. संगीता म्हणते, माझ्या पोरींवरती मी संस्कार केलेले आहेत, खरंच ते असं करणार नाहीत. त्यावर रोहिणी म्हणते, लग्नामध्ये मुलगी बदलणं जितकं तुम्हाला सोपं वाटतं ना, मग अंगठी चोरणं काय अवघड आहे. म्हणजे लग्नामध्ये धडधडीत दुसऱ्याला फसवता आणि दुसरी मुलगी उभं करता, मग आता अंगठी चोराला तुम्हाला किती वेळ लागणार आहे, तुमच्यावरती कुठच्या गोष्टीसाठी विश्वास ठेवायचा, असं म्हणत रोहिणी आता कुणाचं काही ऐकून घेत नाही, सगळ्या जुन्या गोष्टी उघडते. पण आता पोलीस म्हणतात, हे बघा रोहिणी मॅडम, असं तुम्ही संशय घेऊ शकत नाहीये, सीसीटीव्ही फुटेजमध्ये अंगठ्या उचलताना दिसलेल्या आहेत, पुढचं काही दिसलेलं नाहीये आणि झडतीमध्ये तिच्याकडे काही सापडलेलं सुद्धा नाहीये. आता मात्र झडती नीट घेतली कुठे असं म्हणत रोहिणी पुन्हा झडती घ्यायला सांगते. तोपर्यंत नैना सुद्धा आता मध्ये बोलते, नाही नाही काजू असं करणार नाही, काजू खरंच खूप चांगली मुलगी आहे, तिला खोट्याची खूप आता चीड आहे, त्यामुळे ती असं काही करणार नाही, असं म्हणत चक्क नैना सुद्धा काजूची बाजू घेतलेली असते. मग मात्र इन्स्पेक्टरच्या सांगण्याप्रमाणे कॉन्स्टेबल पुन्हा एकदा तिची बॅग घेतात आणि बॅगेमध्ये काही सापडते का याची झडती घेत असताना अचानकपणे बॅगेमधून दोन अंगठ्या निघतात. आता हा मात्र सगळ्यांसाठी धक्कादायक गोष्ट असते. आता मात्र इकडे अंगठ्या निघाल्यावरती रोहिणी म्हणते, बघितलं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसते ही अंगठ्या उचलताना आणि त्याच अंगठ्या तिच्या बॅगेत सापडणं, याच्यापेक्षा अजून पुरावा काय पाहिजे? हे सगळं खरे कुटुंब खोटं आहे, अटक करायची तर या अख्ख्या खरे कुटुंबाला अटक करा, असं म्हणत रोहिणी खूप चिडलेली असते. आणि आता मुद्दामच ती आता या सगळ्यामध्ये काजूला अटक करण्यासाठी ओरडून ओरडून न्याय मागत असते. आबांना खूप वाईट वाटत असतं, पण आबा काही करूच शकत नसतात, कारण तिच्या हातामध्ये किंवा तिच्या बॅगमध्ये सापडलेल्या या सगळ्यामध्ये आता रोहिणी पुन्हा घाणेरडा आरोप करते. रोहिणी सांगायला लागते, खरं सांगू का तर मला वाटते या सगळ्यामध्ये एकट्या काजलचा हात नाही आहे, याच्यामध्ये तिची सगळी फॅमिली इन्व्हॉल्व आहे. म्हणजे आता हे एक्झिबिशन होणार आहे हे ह्यांना माहिती होतं. या एक्झिबिशनची माहिती या दोन बहिणींनी ज्या आमच्या सुना आहेत त्यांनी आता त्यांच्या घरी कळवलेली असणार आहे आणि त्यामुळे सगळ्यांनी मिळून हा प्लॅन करण्याची दाट शक्यता आहे. म्हणूनच तर बघा ना, कधीही आपल्या घरच्यांशी नीट न बोलणारी नैनासुद्धा किंवा कधी आपल्या बहिणीची बाजू न घेणारी नैनासुद्धा या सगळ्यामध्ये आपल्या बहिणीची बाजू घेत होती. मला खात्री आहे की हे सगळं या चौघांचं मिळून कारस्थान आहे. या दोघींनी त्यांना पूर्णपणे सपोर्ट केलेला आहे असं म्हणत आता मात्र रोहिणीने खूप घाणेरडा आरोप कला आणि नैनावरती पण केलेला असतो. त्यावरती मग मात्र नैना चिडते आणि रागारागात ती आता काजूकडे येते आणि म्हणते, काजू का वागलीस तू असं? अगं आमच्या दोघींचं हे सासर होतं ना, आणि या सगळ्यामध्ये तू हे असं वागून आम्हाला सुद्धा तुझ्या तोंडघशी पाडलंस. म्हणजे मगाशी मी किती मोठ्या टेचामध्ये तुझी बाजू घेतली होती, मला माहिती होतं की तू हे असं काही करणार नाहीस, पण एकदा तरी हे असं करताना विचार करायचा होता की आमच्या दोघींचं हे सासर आहे, आमच्या सासरी येऊन तू हे असे प्रकार करतेस असं म्हणत एक प्रकारे नैनासुद्धा आता काजूवरती अविश्वास दाखवत तिच्यावरती संशय घेत तिनेच चोरी केली हे सगळ्यांच्या समोर कन्फर्म करते. पण कला मात्र काजूच्या बाजूने ठाम असते आणि आता ती म्हणते, नैनाताई काय बोलतेस तू? काजूसुद्धा सांगण्याचा प्रयत्न करते, नैनाताई मी खरंच काही नाही केलेलं आहे, ऐक तरी नैनाताई असं म्हणत ती नैनाला समजवण्याचा प्रयत्न करते. नैना कोणाचं काही ऐकायला तयारच नसते. तोपर्यंत कला येते आणि नैनाताई काय बोलतेस तू, आपली काजू असं कधी करूच शकत नाहीये, वेड्यासारखं काहीतरी तिच्यावरती आरोप करू नको. काजू म्हणते, हो आपला धक्का लागला, ते पडलं, अंगठ्या खाली पडल्या, मी फक्त उचलून ट्रेमध्ये ठेवल्या. यावरती मग मात्र इकडे रोहिणी म्हणते, ट्रेमध्ये अंगठ्या ठेवल्या कुणीतरी पाहिलं असतं आणि अंगठ्या ट्रेमध्ये ठेवायच्याच नव्हत्या, तू त्या अंगठ्या स्टाफकडे द्यायच्या होत्यास असं म्हणत रोहिणी मात्र आता सगळं खापर काजूवरती फोडत असते. कला खूप चिडलेली असते आणि नैनाताई आपल्या बहिणीवरती आपलाच विश्वास नाही आहे तर इतर लोक काय विश्वास ठेवणार? मला शंभर टक्के खात्री आहे की गुंड्याने हे असं काही नाही केलेलं आहे. श्रीकांत म्हणतो, बास करा तुमचा फॅमिली ड्रामा. हे बघा इन्स्पेक्टर साहेब, आम्हाला या पूर्ण फॅमिलीवरतीच संशय आहे. म्हणजे यांच्यासोबत सोयरीक जोडल्यापासून आमची नेहमी फसवणूकच होत आलेली आहे. ते काही नाही, आत्ताच्या आत्ता या सगळ्या फॅमिलीला उचला आणि पोलीस स्टेशनला टाका. आम्हाला यांच्याशी काही देणं घेणंच नाही आहे, पूर्ण खरे फॅमिलीला उचला असं म्हणत श्रीकांत आता पूर्ण खरे फॅमिलीला जेलमध्ये टाकण्यासाठी पोलिसांना सांगत असतो. आता या सगळ्यामध्ये C C T V footage आणि काजूच्या बॅगमध्ये सापडल्या दोन अंगठ्या, यामुळे आता कला काहीच बोलू शकत नसते, काहीच करू शकत नसते आणि रोहिणीचा डाव अचूक यशस्वी झालेला असतो. रोहिणी मात्र या सगळ्यामध्ये कलाकडे पाहते आणि अचूक तिला इशारा देते.
रोहिणीने या सगळ्यात बदला घेतलेला असतो. म्हणजे काजूने आपला जो सगळ्यांच्या समोर अपमान केला किंवा काजूमुळे आबांनी जी बाजू तिची घेतली या सगळ्याच बदला आता रोहिणीने घेतलेला असतो आणि रोहिणी गालातल्या गालात हसत असा कसा बदला पूर्ण झाला याचा विचार करत असते. अद्वैतला काय खरं काय खोटं हे समजण्याच्या पलीकडे असतं. समोर दिसतंय ते खरं मानायचं की या सगळ्यामध्ये ही खरे बोलते ते खरं मानायचं. आता नयना सांगण्याचा प्रयत्न करत असते, कला सांगण्याचा प्रयत्न करत असते की माझ्या आईवडिलांनी काही केलेलं नाही आहे, पण रोहिणी मात्र पूर्ण खरे फॅमिलीला जेलमध्ये पाठवण्याचं प्लॅनिंग करत असते. त्याच वेळेला आता काजूला घेऊन सगळे जेलमध्ये निघतात. रोहिणी आता इकडे हसत असते. तोपर्यंत संगीता आणि दिनकर काजूने काही नाही केलेलं आहे, थांबवा कले, कर ना काहीतरी असं म्हणत कलाला बोलत असतात. काजूला पोलीस स्टेशनला आणल्यावरती काजूला पोलीस स्टेशनला सोडवण्यासाठी किंवा तिची बाजू मांडण्यासाठी अद्वैत आणि आता कला, आबा आणि आता संगीता आणि दिनकर येतात. काजूला तिकडे बसवलेलं असतं. त्यावरती मग मात्र कला म्हणते, अद्वैत म्हणजे माझ्या बहिणीला इथे अडकवून ठेवलेलं आहे आणि त्याबद्दल तू काहीही न बोलता उलट तिच्यावरती शिंतोडे उडवतोस, तिनेच हे केलंय असं बोलतोस, तुझ्याकडून मला खरंच ही अपेक्षा नव्हती अद्वैत, असं म्हणत असताना तिकडे आता रोहिणी आणि सरोज येतात. सरोज म्हणते, का त्याने खोट्याची साथ द्यावी अशी तू त्याच्याकडनं अपेक्षाच का करते? माझा मुलगा आहे, तो कधीच खोट्याची साथ देणार नाही असं म्हणत सरोज आता कलालाच ओरडते. काजू मात्र बिचारी उदास बसलेली असते. आपल्यासोबत हे कसं घडलं, काय घडलं तिला काहीही कळत नसतं आणि आज आपल्यावरती हा इतका घाणेरडा आरोप करून आपल्याला जेलमध्ये आणले याचं तिला खूप वाईट वाटत असतं. यावरती कला सरोजला सडेतोड उत्तर देते, सरोज मॅडम माझ्या बहिणीने काहीही नाही केलेलं आहे आणि अद्वैत आज तू तिची बाजू घेत नाहीयेस, पण मी सिद्ध करणार आहे की माझी बहीण निर्दोष आहे, माझ्या बहिणीने काहीही नाही केलेलं आहे. आज कोणी माझी साथ देऊ न देऊ पण मी माझ्या बहिणीच्या बाजूने ठाम उभी आहे आणि एक दिवस तुला मी अद्वैत सिद्ध करून दाखवेन की हे माझ्या बहिणीचं कारस्थान नाही आहे, हे दुसरं कोणाचं तरी कारस्थान आहे असं म्हणत कलाला आता चांगला दाट संशय आलेला असतो, कारण रोहिणी दहा वेळा ओरडून ओरडून आता काजूवरती आरोप करत असते. आणि आता अद्वैत मात्र थोडासा शांतच असतो, म्हणजे तो काही उलट पण बोलत नसतो, त्याला कुठेतरी रिलाइज झालं असतं पण स सरोजमुळे त्याला काही बोलता येत नसतं. आता कला काजूला निर्दोष कशी सिद्ध करणार, अद्वैतचे डोळे कसे उघडणार हे पाहणं रंजक ठरणार.